Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
संपूर्ण महाराष्ट्राचं काय तर देशाचं लक्ष लागलंय ते म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघाकडे, कारण sharad pawar यांचा एक ट्रेडिशनल असलेला मतदारसंघ, त्यांची पॉलिटिकल लिगसी चालवत असलेल्या सुप्रिया सुळे या मतदारसंघात उभ्या आहेत. आणि यंदा सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की त्यांचं तिसऱ्या टर्मसाठी ते उभे आहेत, पण घरातूनच त्यांना आव्हान दिलं अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांनी. मी आत्ता बारामती लोकसभा मतदारसंघामधल्या पुरंदर तालुक्यामध्ये उभा आहे. सकाळपासून इथे फिरतोय, रखरखतं ऊन आहे. इंटरेस्टिंग गोष्ट अशी या सगळ्यामध्ये की आता आचारसंहिता लागलीत, ही कामं तुम्हाला सगळी तिथे मंदावलेली दिसतील. आचारसंहितेमुळे कामं सगळी थांबलेली आहेत, शेतामध्ये सध्या काहीच नाहीये. आणि पुरंदर तालुक्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की म्हणजे वेगवेगळ्या लोकांसोबत मी सकाळपासून इथे बोलतोय, त्यानंतर असं कळतंय की पाण्याचा प्रश्न आणखी जटिल होत चाललाय. म्हणजे झालंय असं की लोक मतदान कोणाला करणार किंवा निवडणुकांचं नक्की गणित पुढे कसं जाईल हे सगळे प्रश्न आहेच आहेत. पण पाऊस कमी झालाय, दुष्काळ वाढलाय आणि पुरंदर तालुक्यामध्ये नक्की काय परिस्थिती आहे. दुपारच्या इकडे एका साईडला रखरखतं ऊन आहे आणि पारावर बसलेले आपल्याला काही गावकरी सगळी मंडळी इथे आपल्याला भेटली आहेत. जवळपास 5-5 6-6 निवडणुका या सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत आणि यांच्यासोबत आपण आता गप्पा मारायच्या आहेत की नक्की काय त्यांच्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे, काय झालंय, काय नक्की सुरू आहे. बाबा, मतदान करणार का यावेळी? आता
मतदान करावंच लागेल ना.
करावं लागेल ना, मग कोणाला करणार ठरले?
ते आता विचार करून सांगायला लागेल. जेव्हा आम्हाला पाणी देईल त्याला करू.
मग पाण्याचा काय प्रॉब्लेम झालाय?
पाण्याचा प्रॉब्लेम म्हणजे आमच्याकडे आतापर्यंत शेतीला पाणीच नाही आणि आता दुष्काळी परिस्थिती भयान आहे की आमच्याकडे दोन्ही पिकं नाहीत. आणि हां ते आहे पुढचं दिल्लीचं पथक येऊन आमच्या गावचीच दुष्काळी पाणी करून 4 महिने झाले, त्याचं अजून काही नाही. सरकार फक्त सांगते हे कागद गोवा द्या, ते कागद द्या, मग तुमचं नुकसान भरपाई देऊ, पिकाची नुकसान भरपाई नाही, काहीच नाही. हाय त्या मालाला बाजार नाही. कसं काय शेतकऱ्यांना जगण करायचं?
पण मग सुप्रिया नाही, पण मग सुप्रिया सुळेंना, माझं असं म्हणणं आहे, मग तुम्ही सुप्रिया सुळेंना मतदान करणार की सुनेत्रा पवारांना?
जनावराला चारा नाही आणि आज पियाची पाण्याची हां
कारण काय झालंय, घरातलीच फाईट आहे, त्यामुळे यंदा वातावरण एकदम तापलंय. पण मग तुमचा नक्की मुद्दा काय?
नाही, दोघांना मतदान नाही केलेलं चांगलं. हां, कारण तो आमचा पाण्याचा प्रश्न आहे, कुणी सोडवेल ना त्याला मतदान करू.
बरं, कधीपासून आहे पाण्याचा प्रश्न?
पाण्याचा प्रश्न 50 वर्ष झाली, हाच प्रश्न आहे. फक्त ह्यांनी इलेक्शन आले की आमच्या मताचा खासदार करा, लगेच तुम्हाला पाणी देऊ, अशी 50 वर्ष आम्ही यांची कारणं ऐकली, पण पाण्याचा प्रश्न अजून काय सुटला नाही.
अरे बापरे, पण मग
आत्तापर्यंत 6 एकर.
तुमच्याकडे किती जमीन दादा? 6 एकर. पण मग आता पाण्याची काय परिस्थिती?
पाणीच नाही तर काय करायचं? सांगायचं काय तुम्हाला कुठनं पाणी आणायचं? 50 वर्ष आम्ही पवारसाहेबांना मतदान केलं, ते खासदार असताना ajit pawar सर्वे त्या घराण्याला. आता त्यांच्या 2 पार्ट्या झाल्यात, पण आम्ही आता मतदान त्यांना करणार नाही. आम्हाला पाण्याचा प्रश्न, आमची जी पाणी आणणारी लोकं होती ह्या तालुक्यातले नेते, दादा जाधवरावला पाडलं, आता शिवतारे उभा राहिला, त्यांनी गुंजवणीचं पाणी आणायचं कबूल केलं, त्याला पाडलं.
पण मग ते शिवतारे आता अजित पवारांना तिकडे भेटायला गेले होते, मग ते काय झालं?
आता त्या हे बडे घरानं शिवतारे बापूला जाग्यावर दाबलं त्यांनी. हो,
पण मग दोन्ही पवारांना मत देणार नाही का मग तुम्ही?
नाही देणार. कुजलं मतदान आमचं चालेल, आमचं परिस्थितीच खराब आहे पूर्ण. या शिवरे गावचे कुणीही सांगावं की इथं पाणी आहे म्हणून.
आणि एक महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला पण विचारायचा आहे, ते ajit pawar मागच्या इथे आता येऊन गेले वाटतं तालुक्यामध्ये. आता नुसत्या प्रचार सभा चालू आहेत, स्वाभाविक आहे, प्रत्येकाला प्रचार करायचा आहे. ते काय म्हटले, पाणी देणार नाही का काय काय बोलले नक्की ते?
नाही, पाणी मी काय इथं नव्हतं मिटिंगला बरं का.
आधीच सभा झाली होती त्या 10 वर्ष झाली, त्यावेळी ते बोलले होते
हां,
हा, काय म्हटले होते?
की लोकांनी विरचं पाणी मागितलं, त्यावेळी पवार साहेब सांगितले की विरते थेंबर पाणी तुम्हाला देणार नाही पुरंदरला. वाघापूर चौफुले सभेत, त्या सभेला मी होतो.
मी सुद्धा होतो.
बरं, त्या सभेला होता तुम्ही?
हा, होतो.
होता. मग त्यानंतर खरंच दिलं नाही की काय पाणी?
हां, नाही, नाहीच, पाणीच नाही, नाहीच पाणी.
नाही आज नाही पाणी.
पेयापुरतं मागितलं तरी थेंब मिळणार नाही म्हणले. शेतीला नको पेयाला द्या
एक
हा,
तरी एक थेंब मिळणार नाही म्हणले, स्पष्ट बोलल्यात. नाही म्हणून आमच्या समोर त्यांना बोलवा, मग आम्ही बोलतो त्यांच्या समोर.
मग यंदा माझं असं म्हणणं आहे की आता तुम्ही जवळपास याच्या आधी 4 ते 5 निवडणुकांना सहज मतदान केलं असेल, बरोबर आहे? तुमची पिढी पाहता सगळी सगळी जुनी माणसं आहात तुम्ही. मुद्दा हा आहे की इतक्या वर्ष फॉलोअप घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला पाणीच नाही आतापर्यंत मिळालं, मग तरी तुम्ही पवार कुटुंबियांच्या पाठीशी का राहिलं? नक्की काय झालं मग?
पाण्याच्या आशेने, पाण्याच्या आशेने.
पाण्याच्या
का तर ते बडे नेते आहेत, ते म्हणले की आम्ही विधानसभेला पुरंदरच्या आमदारला मतदान करायचो आणि लोकसभेला पवारसाहेबांना करायचो, का तर आम्हाला पाण्याची आशा आहे. आम्ही म्हणजे उपलानी हा पुरंदर आहे ना, उपलानी कुठनं पाण्याचा सोर्स नाही. हिकून पाईपलाईननी पाणी द्या, तिकून द्या, कोणी कोणच नाही आत्तापर्यंत. आणि आता दुष्काळी स्थितीत कुठूनच नाही. आज परिस्थिती काय, पाणी नाही आम्हाला, इतकं वाईट.
नाही, मग आता काय झालंय, सुप्रिया सुळे काय म्हणतायत, सुप्रिया सुळे म्हणतायत की आमच्या मतदारसंघात पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ह्या त्या म्हणतायत. पण मग तिकडून सुनेत्रा पवारांचं म्हणणं आहे की कोणताही प्रॉब्लेम असू दे, आम्ही 10 ते 15 दिवसात सॉल्व्ह करणार. मग ते कसं होतं?
शक्य होणार नाही.
कारण ना पाणी आम्हाला सॉल्व केलं, आम्ही त्यांना मतदान करू. ते काय आमचे शत्रू आहेत का?
हो द्या इलेक्शनच्या आधी पाणी द्या म्हणाले की मतदान तुम्हाला. वन वे
इलेक्शनच्या आधी पाणी आलं ना त्यांना मतदान करू, ते शत्रू नाहीत आमचे, त्यांना करू ना मत, पण पाणी द्या ना आम्हाला, कुठनं द्या पाणी.
one way one way.
आमच्या गावाला मिळालं ना आम्ही त्यांना मतदान करणार.
आता किती अशी या पंचक्रोशीत किती नक्की गावं आहेत की ज्यांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे?
अहो पुरा तालुका आहे, पुरा तालुका, अख्खा तालुका आहे.
100 गावाचा तालुका, अख्खा तालुका उपलानी आहे.
हा 99 गावचा तालुका अख्खा पुरा असा कोर्टाची.
पण मग इकडं विहीरचं असेल किंवा कऱ्हेचं पाणी असेल, मग त्याचं काय नाही?
करेला पाणीच नाही तर पाणी येतं कुठे नदीला? करेलाच पाणीच नाही.
हा करेल ना का? नदी कोरडीच असते आमची कायमची. हो.
आणि मग आता प्यायच्या पाण्याची सोय का?
टँकर विकत 2000 रुपये द्यायचे, टँकर घ्यायचा.
पण मग मला असं कळलं की तालुक्यामध्ये 40-45 टँकर सरकार देते, त्यातले तुमच्याकडे किती येत आहेत?
आमच्या गावात एकही येत नाही,
एकही टँकर नाही येत?
एकही नाही, एकही नाही. हा, प्रादेशिक नळ योजना आहे, तिथं पाणी 15-3 आठवडे मिळतं. ते कोणत्या धरणाचं पाणी नाही, ते कोरडं पडले आता.
धरण खाली येत नाही पाणी.
किरण धरण.
मग तुम्ही आता टँकर काय विकत घेताय?
हा मग काय, 2000 रुपये, 12,000 लिटर टँकर 2000 रुपयाला.
किती रुपये? आणि मग ग्रामपंचायतीला साधारण आठवड्यात किती टँकर लागतात?
ग्रामपंचायत घेतात, वैयक्तिक लोक येतात. हो, चार दादा चार चार साधाचा ग्रुप करायचा आणि ते टँकर घ्यायचं वाटून, मग ते किंवा विहिरी सोडायचं आणि वापरायची.
आणि टँकर हे कोण कॉन्ट्रॅक्ट वगैरे कोण देतंय मग काय ते कोणाचं?
खाजगी टँकर आहेत, कॉन्ट्रॅक्ट नाही कोणाकडं.
रोख पैसे द्यायचे आणि माल घ्यायचं.
हो.
रोख पैसे यायचे.
हा, रोख पैसे द्यायचे.
हा मग
पण मग आता वावरात काय पिकलंच नाही तर रोख पैसे द्यायचे कुठून?
मग आता काय करणार, कर्ज काढणार
द्यायचे, कर्ज काढून द्यायचं, सावकारी करून द्यायचं.
मग तुम्ही घेतलंय का कर्ज सावकार?
हा, आता टँकर माझ्याकडं 2 टँकर वतलेत मी, पाणी घेतलंय.
मग थोडक्यात तुमचं असं सगळ्यांचं ठरलंय की बाबा जो पाणी देईल त्याला मत आहे, पण मग निवडणुकीपर्यंत पाण्याचा मुद्दा नाही पूर्ण झाला तर मग तुम्ही मतदान नक्की कोणाला? नोटा, नोटाला मतदान करणार.
मग नोटा. हो हो,
पण मतदानावर बहिष्कार टाकणार की नाही टाकणार?
नाही बहिष्कार नाही टाकणार, नाही नाही बहिष्कार तो आमचा अधिकार आहे
नाही बहीच करणार.
अधिकार आहे, बरोबर
मतदान करायचा.
अधिकार करा गाजा ही करायचा.
बरोबर. म्हणजे अधिकार तुम्ही हे करणार आहात पण तुम्ही नोटाला मत देणार आहात. बरं. पण मग आता एक मला तुम्हाला विचारायचंय, आधी सुप्रिया सुळे होत्या पवारांच्या घरातून, बरोबर, त्यांना तुम्ही एवढे वर्ष विश्वास टाकला, त्याच्या आधी sharad pawar स्वतः होते, मग आता त्यांच्याच अपोजिटमध्ये त्यांचे sunetra pawar उभे राहिले आहेत, तर मग त्यांच्याकडून तरी अपेक्षा ठेवायची का नाही ठेवायची मग आता?
पाणी दिलं तर ठेवू ना, नाहीतर नाही. पाणी दिलं तर अहो हे चालायचं कवर, आमची फार जीव चालला ना, आता थकून गेलो ना त्यांना शिक्का मारून मारून थकलो ना आम्ही फार. आमचं वय झाले, माझं आता 80 वय आहे, त्यांनाच मतदान करीत आलो खासदारकीला आणि आमदारकीला आम्ही जाधवरावला मतदान करत होतो. ते म्हणे त्या पाणी आणत होता त्याला बंद केला, शिवतारे आणत होता त्याला पाडला. आता काय करायचं, आता कुणा का पळायचं आम्ही?
पण ते शिवतारे आणि ajit pawar ह्याच्या आधी भांडायचे, मग आता ते तर सोबत आहेत, एकमेकांना ते पुष्पगुच्छ वगैरे देत आहेत, मग
2 दिवस झाले त्यांनी आपल्या स्वार्थाकरता त्यांना जवळ केलं.
कोणी कोणाच्या स्वार्थासाठी?
आमची काय सोय, जनतेची काय सोय? शिवतारे बापू अजित पवाराला नडत होता म्हणून त्यांनी त्याला जवळ केलं की तुमच्या मागण्या मान्य करू, पण आज जनतेने काय करायचं
मग जनता शिवतारेंवर पण बहिष्कार टाकणार का?
ते नंतर बघू. हा,
काय मुद्दा आहे या सगळ्यामध्ये की गावकऱ्यांचा मूळ जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न म्हणजे आपण जरी सगळेजण म्हणत असलो की एकदम पॉलिटिकली ही लढाई जरी सगळी एकदम महत्वाची झालेली असली, कारण पवार कुटुंबियांच्या घरात पहिल्यांदा हे सगळं होणार आहे. म्हणजे मागच्या निवडणुकींना शरद पवारांना विचारलं होतं की तुमच्या घरात फूट पडली का, त्यांना राग आला होता. आता ती ॲक्च्युअल स्प्लिट पडलाय, आता पार्टी स्प्लिट हे सुद्धा क्लिअर झालंय. पण या सगळ्यामध्ये ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की पॉलिटिकल रायव्हल्स आणि राजकीय परिस्थिती ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या जरी केल्या तरी याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न कोण सोडवणार आहे याच्यावरती यंदाचं मेरिट ठरणार आहे. आताच्या जागा वाटपाचा तिढा असेल किंवा येणाऱ्या काळातल्या निवडणुकीचं सगळं नरेटिव्ह असेल, या संपूर्ण गोष्टी इलेक्टोरल मेरिटवरती जरी ठरणार असतील किंवा सगळ्या गोष्टींमध्ये पॉलिटिकल स्विंग नक्की काय होतात हे जरी ठरणार असेल, मतांचं राजकारण ठरणार असेल, तरी सुद्धा हे जे माझ्यासोबत बसलेले सगळे सर्वसामान्य नागरिक आहेत यांचा प्रश्न काय आहे, तो प्रश्न कोण सोडणार आहे आणि त्याचं उत्तर कोणाकडे आहे? कारण ते 5 ते 7 निवडणुका झाल्यात, जवळपास 30 ते 35 वर्षाला ते मतदान करतायत. सो प्रश्न सोडवेल त्याच्या पाठीशी उभे आहेत, त्यांनी क्लिअर केलंय की आम्ही थेट नोटाला मतदान करणार आहे. कॅमेरा पर्सन गोपाल हरणेसोबत मी ओमकार ओबडे, पुरंदर, पुणे.